हॅलो, नमस्कार, मी मनोज, Khedyatle Yede चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर हे पहा, आता जातोय वावरात. वावरात आलाय मी आणि माझी मम्मी. म्हणजे वावरातून जे भाजीपाला निघेन ना, ते घ्यायसाठी आले आम्ही. तर पाहू आता काय काय निघतं. भेंडी पण लावली आहे, गिलके पण आहे, शेंगा पण आहे. चला मग तोडू.
अब होत जाएंगे दोन तीन, दोन तीन.
हे वाजाचे झाड आहे, शेंगा नी लागले अजून बारे, फुल्लर आला आहे. नाही बारे, येरपास येते. उडीदला पण फुल्लर आलाय बारे, शेंगा लागल्या नाही अजून. आता जाऊ तिकडे, तिकडे लावलंय सर्व. आणि पाणी के मुळे खराब हो गयो जास्त, एक दोन हफ्ता पाणी चलो ना लगातार. हे पहा, देवाच्या पाण्यामुळे तण पण गैर होत आहे, लगातार पाणी चालू आहे त्याच्यामुळे. 2 हफ्ते झाले आता लगातार पाणीच आहे. इनको काही लागेल नाही की बारे? इकडे काही लागले नाही बारे.
पहिली बी तोड बी आवाय नाही, सुकाची कशी.
चवीच्या शेंगा.
हो, नको तोडू, कच्चे नको तोडू. पाणी शिरक कशी. पाण्यामुळे खराब झाला ते. पाण्यामुळे.
हे देवाच्या पाण्यामुळे हे चवळी पण, सगळा भाजीपाला लायेल पण खराब झाला आहे.
हे जो चवीचे शेंडे ना, कोंब, त्यांची पण भाजी करता. एका व्हिडिओमध्ये दाखवलं मी ना. हे पा, पण आता काही यांले तोडता नाही आम्ही, फक्त शेंगा आणि ते दुसरा घेऊन जात आहे. थांब.
अडीच काय ते? अरे. पण पाय कितला झालाय रे.
या शेंगा आहे मुंगाच्या, पण यांले नी तोडताय आता. आता दुसऱ्या शेंगाना ते जास्त आहे, त्यांले राहू देऊ. तोडताय त्यांले पण, मुंगाच्या शेंगा पण चांगले हो जायले पण आबे, है ना?
एखाद बात. चालतंय का मग?
चल ना भैया, देख ना. आणि हे येरच्या पाशी आडी गिलक्याचा एल लावलाय. कधी बाकी कपाशीत लावला ना, तर मग कपाशीचे झाडं वाढू देत नाही, त्याच्यामुळे इकडे साईडला लावलाय. लागले वाटतं, पाहू आपण. हे पहा, एक लागले. निकास होई गयो. तिकडच्या बाकी आता दोन, तिकडे जाऊ.
फुले जाऊ म्हणा आता.
हे पहा, पाण्याचा आवाज येतोय ना, आता चांगलाच जोरात यायला लाग गेला. झोपडीत उभा राहतो. मम्मी मुंगाच्या शेंगा तोडते. पाणी चालू आहे बारीक बारीक आहे. आत्ताच पाले पहिले, थोडा टाइम पहिले पाणी सण गेला, परत आहेच गर्दी. पा, इकडून कितला देऊ दिसन आलाय. मी पण तोडू लागतो.
ते पुढे देवाच्या पाण्यामुळे पुरा मूंग खराब झाला. हे बा, पिवळ्या शेंगा पडी गेल्या पुऱ्या, त्यांच्यात दाणे नाही आहे.
बाकी
हे शेंगा थोडीसण झाल्या आता मुंगाच्या. आता पाहू अजून पुढे काय आहे अजून.
पाणी आलं म्हणा.
इकडे देवाचं पाणी चालू झालं आहे अजून.
बोललो जाऊ म्हणा काय अ पोरा ये रे.
आता जास्त जोरात यायला लाग गेला. मच्छर पण गैरच चावताय वावरात. ही आपली झोपडी एमर्जन्सीसाठी. हे इतकं सामान तोडला फ्रीचा वावरातून. तिच्यात आहे चवीच्या शेंगा, मुंगाच्या शेंगा, गिलके आणि भेंडी. आणि हे आहे कोथिंबीर, पण ते पाण्यामुळे खराब झाली थोडीफार, तर ते काही तोडता नाही. मम्मी त्याचं इकडच्या राहील चवीच्या शेंगा तोडते. मित्रांनो, हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करीसन. जय खानदेश. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.